आपल्याबरोबर विवेकानंद खर्चे हे आटपाडी तालुक्यातून आलेले आहेत. हे गुगवाडमध्ये आहेत आणि गुगवाडमध्ये आल्यानंतर त्यांना काय प्रतिक्रिया वाटली ते आपण त्यांच्याकडून हे घेऊया. सांग.
नमस्कार, मी विवेकानंद भागवत घरचे, तालुका आटपाडी, राहणार बोंबेवाडी. आम्हाला इकडं आल्यानंतर की आमच्या जे जे मनातलं जे काय म्हणतात ते आपलं श्रद्धा जशी दुसऱ्या देवानी असते तशी आम्ही आमचा देव आम्हाला इथं आल्यानंतर भेटतो असं आम्हाला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नागपूरला जे बघायला भेटतं ते आम्हाला इथून लांब असल्यामुळं जवळजवळ पाचशे ते सहाशे किलोमीटर असल्यामुळं आम्हाला जाता येत नाही. ते आम्हाला जवळजवळ शंभर दीडशे किलोमीटरवर आम्हाला भेटतं. तिकडचं जसं आम्हाला जे वाटतं की बाबा तिथं जसं दर्शन मिळतं तसं आम्हाला इथं आम्हाला तिथं गौतम बुद्धाचं दर्शन मिळतं दीक्षाभूमीसारखं. आम्हाला समाधान वाटतं की इथं बाबा आपण एक नागपुरातच आल्यासारखं आम्हाला वाटतं.
हे हे त्यांनी आपण आपण सगळेजण समजून घेतलो आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण बरेच लोक आलेले आहेत आणि परगावामधून हे लांब लांबून लोक आलेले आहेत आणि ह्या प्रतिक्रिया आपण समजून घेत आहोत. आणि आटपाडी तालुक्यातून भरपूर लोक जे लोक जाणार होते याला भीमा कोरेगावला जाणार होते ते कॅन्सल करून ते गुगवाड हे जवळ असल्यामुळे त्यांनी लोक सगळेजण आलेले आहेत. आणि आपण हे लेडीज लोकांच्याही प्रतिक्रिया आपण मानून घेऊया, आपण समजून घेऊया. हे आलेले आहेत आणि आपण या लेडीज लोकांच्याकडून आपण प्रतिक्रिया समजून घेत आहोत. मावशी, कुठून आला आहात तुम्ही?
आम्ही बोंबेवाडीत आलो.
हां, तुम्हाला कसं वाटलं इथं आल्यानंतर? तुम्हाला गोगवाडमध्ये काय काय वाटलं प्रतिक्रिया?
आम्हाला छान वाटलं इथं आल्यावर. आम्ही दरवर्षी इथं येणार.
छान वाटलं. हां, आपल्याकडून लेडीज लोक हे सगळेले आहेत आणि समाज हे परिवर्तन आपण घडवून आणूया हे असे समजून सांगत आहेत. आणि आपण हे समाजकार्य आपण असंच केलं पाहिजे. आणि गोगवाडमध्ये हे आपण हे लोक हे आलेले आहेत. आपण भरपूर लोक आपण परगावहून लांबून हे लोक येत आहेत आणि आपण हे समाजकार्य करून हे आपले गोगवाडमध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद. जय भीम.
माझा राजा. तुला काय भीमाचा किल्ला, भीमाचा किल्ला.
सांगली जिल्हा सांगली जिल्हा जोर से बोलो.
जय भीम बोलो.
एक मिनिट, हा कुठले अजून एक
निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरू नको कुणाच्या बापाला, मी भीमाची वाघीण आहे.
घोषणा
अजून एकदा ते हे झालं.
घोषणा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा. अरे बोला, अरे बोला, हिम्मत से बोला.
ताकद से बोला, जय भीम बोला, जोर से बोला, जय भीम बोला. निळ्या निळ्या साडीला पांढरा खडा, बाबासाहेब आले रस्ता सोडा. निळ्या निळ्या साडीला पांढरा खडा, बाबासाहेब आले रस्ता सोडा. टिकला आंबा पाडाचा, भीमाचा लाडाचा, सांगली जिल्हा भीमाचा किल्ला, सांगली जिल्हा भीमाचा किल्ला, सांगली जिल्हा भीमाचा किल्ला. जय भीम, जय जय संविधान.
D J Aditya A B B.
भीमाच्या मुळात, भीमाच्या मुळात, भीमाच्या मुळात,
D J Aditya A B B.
भीमाच्या मुळात पोरग माझा घेऊन फिरतोय सफारी. भीमाच्या मुळात पोरग माझा घेऊन फिरतोय सफारी. भीमाच्या मुळात पोरग माझा घेऊन फिरतोय सफारी. भीमाच्या मुळात पोरग माझा घेऊन फिरतोय सफारी.
भीमाचं गाणं भीमाचं भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत.
जावा की जा. जावा की.
गाणं भीमाचं गाणं भीमाचं भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत.
G A
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत.
G A.
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत.
G A.
यांची काय मुलाखत घेणार ना? हे लास्टला स्पीच झाल्यानंतर पिन ठेवून यांचं गावाचं बनवलं आहे.
घोषणा द्यायचा, घोषणा घोषणा द्यायची.
वरडायचं नाही ना, वरडायचं.
हे आपल्याबरोबर गाणं म्हणत आहेत. यांचे नाव काय? तुमचं नाव?
सिंधू खरात.
सिंधू खरात आपल्याबरोबर गाणं गात आहेत आणि त्यांच्याकडे माईक दे.
तुमचं नाव सांगा.
प्रियंका खर्चे. बोंबेवाडीत आलोय आम्ही. आम्हाला इथं आल्यावर लय भारी वाटतं. आम्ही एन्जॉय करतो इथं येऊन. नांदन नांदन
सरमाच नांदन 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 सरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्य सारी, धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्य सारी. नंदन नांदन सरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
धन्यवाद.
धन नांदन माझ्या रमाच नांदन, नांदन नांदन माझ्या रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्ये सारी, धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्ये सारी. पाणी श्रमान शेंदन आसरमाच नांदन, पाणी श्रमान शेंदन आसरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिजला नवी पारपाडी कर्तव्ये सारी, नव्हती गरिबी तिजला नवी पारपाडी कर्तव्ये सारी. कंबर कसून बांधन आसरमाच नांदन, कंबर कसून बांधन आसरमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
नांदन नांदन आसरमाच नांदन, नांदन नांदन आसरमाच नांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय भीम, भीम कन्याचा. हा, जय भीम, भीम कन्याचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळ्या झेंड्याचा
जय विजय
हा, ते आता गौतम बुद्धांचा
विजय. निळ्या निळ्या साडीला निळ्या निळ्या
पांढरा खडा, बाबासाहेब आले रस्ता सोडा,
पिकला आंबा पाडाचा,
भीम आमचा लाडाचा.
जय भीम. गाणं हां. माझं पण घ्या. नमस्कार नमस्कार, मी विद्याधर, एस एम मराठी न्यूजमध्ये एस होय चालेल. नमस्कार, एस एम
भीमा कोरेगाव गेले, भीमा कोरेगाव.
मुलाखत घ्यायची आहे त्यांची, मुलाखत घ्यायची आहे, यूट्यूबला सोडायचं.
मुलाखत घ्यायची आहे, युट्यूबला आपण सोडणार आहे आल्याबद्दल. हा, का तुमचेच घेऊया का यांचे लेडीज मध्ये घेऊया? कोणाचे
नाही, कुणाचं पण घ्या, काय
लेडीज मध्ये घेऊया का जेंट्स मध्ये घेऊया?
मराठी बोलणार. मराठी.
पेशव्यांसाठी लढा वाढू द्या आमची शान, तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही ही जाण,
तुमचं नाव काय?
विवेकानंद भागवत
बदलेल महार काय देता
काय ते?
विवेकानंद खर्चे.
आम्हा सन्मान,
विवेकानंद.
भागवत खर्चे खर्चे.
तुमच्यासाठी लावू आमचा फणा सोपान.
नाव जरा लिहून द्या.
हे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव
असं रे असं रे हो.
केले.
माझ्या नावाचं उल्लेख करू का नाव घेऊ? फक्त यांचंच तेवढं घेऊ का? एस एम मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. त्याच्यात आपण आलो आहोत गुगवाड.